जादू तेरी नजर, अरे खुशबू ही तेरा बदन, अरे तू हाँ कर या ना कर, तू हाँ कर या ना कर, तू है मेरी किरण, ओ जादू तेरी नजर. अरे हे माझ्या शाहरुख खान देवा, अरे हे माझ्या सलमान खान देवा, अरे हे माझ्या चित्रपट सृष्टीचे भगवंता, आणखी किती दिवस मला स्ट्रगल करावं लागतील? अरे बाबू मोशाय, तूने अपने लाइफ में बहुत स्ट्रगल किया था रे. अरे ते एक दिन पैसों के लिए मोहताज था, आज भी पैसों के लिए मोहताज है रे. अरे बाबू मुशाय, हे आपल्या दोघांचं नशीब फार फुकट आहे रे. अरे हे आपलं नशीब फार वाईट आहे. आणि हे नशीब नशीब नशिबावरून आठवलं. अरे वा बाबू, आजचा पेपर पाहिला पाहिजे, आपलं भविष्य बघितलं पाहिजे. काय म्हणतो आजचा paper? Yes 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 yes, paper Deshonnati. काय म्हणतो? हा, पाकिस्तानवर तालिबानचा हमला, कराचीमध्ये बॉम्ब स्फोट. बापरे, जगामध्ये काय काय चालत असतं. पाहू जाऊ दे. हा बघा ना काय लिहिलंय. एका बकरीच्या भीतीने वाघाचा कळप पळाला, वाघाच्या उगम पळाले. बापरे, काही छापतात. हम्म, हा एका सांड्याने दोन बैलाला जन्म दिला. पेपरवाले काही छापत असतात. जाऊ द्या ना, आपलं आपलं भविष्य बघितलं पाहिजे. भविष्याचा पेज, भविष्याचा पेज, हा भविष्याचा पेज. काय म्हणतो? माझं माझं नाव राजाराम म्हणजे तू रास, तू रास. काय म्हणते? तू रास, तू रास, तू रास. हा अचानक धनलाभ होईल. अरे वा, याला म्हणतात नशीब. Yes, yes, yes. आणखी काय लिहिलंय? साधू संतांच्या मोठमोठ्या माणसांच्या गोष्टीवर विश्वास ठेवावा. हो, ठेवी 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 ठेवी. त्यांची सेवा करावी. अरे वा, करील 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 करील. त्यांच्या म्हणण्यानुसार कार्य करावे. करील करील करील. आणखी केलेला, जो कोणी सर्वात प्रथम व्यक्ती त्याच्या म्हणण्यानुसार कार्य करावे. म्हणजे जो कोणी प्रथम व्यक्ती त्याच्या म्हणण्यानुसार मला कार्य करावे. करेल करेल करेल, मी नक्की करेल, नक्की करेल, नक्की करेल.
ए बाब्या, बाब्या, ए बाब्या,
अरे वा, अरे वा देवा, वा देवा, तुला माझ्या किती भविष्याची काळजी आहे. आयता बबी तसा बापच माझ्या घरी आला. अरे वा, अरे वा, या.
ए बाब्या, भाडव्या, माझ्या पोरीचा पिछा करतोस, लक्षात ठेव, तुला सोडणार नाही.
मामाजी, तुम्ही माझ्या घरी आले ना, शोभा आली.
कायची शोभा आली बे?
हा
माझ्या बायकोचं नाव तर विभा होतं बे.
मामाजी, तुमच्या होणाऱ्या जावायला आशीर्वाद द्या मामा.
ए, तू जर माझ्या पोरीचा पिछा सोडला नाहीस तर तुला या धर्तीवर राहू देणार नाही.
हो मामाजी, असं बोलू नका.
ए, जास्त वाकू नको लेका, तुझ्या धर्तीवरचे दिवस संपले.
मामाजी, असं बोलू नका हो. ओ, माझं अजूनही कशातच काही नाही हो. आणि एकदम तुम्ही मला असा जमिनीवर उठवू नका मामाजी. मी आपलं भविष्य बघितलेलं आहे. हो, मला धनलाभाचा योग आहे.
ए, ते भविष्य सोड बाजूला.
हो,
अरे तुझ्या मागे ओरडू ओरडू माझा घासा बसलाय. माझ्यासाठी पहिल्या धारेचं घेऊन ये.
पहिल्या धारेचा मामाजी बाहेर एक बैल बांधलाय, त्याची धार सुरू ती आणून देऊ का?
हा ए, ते धार नाही का, नळाच्या पाण्याची पहिली धार माझ्यासाठी पाणी घेऊन ये.
अच्छा, म्हणजे साधं पाणी देऊ का?
हा, ताजं ताजं पाणी घेऊन ये.
थांबा थांब, मी आत्ता आणतो, आत्ता आणतो. तुम्ही तुम्ही जाऊ नका, थांबा, मी आणतो.
चल ना. आता सांगतो तुला, आता दाखवतोस. हा, माझ्या पोरीचा पिछा करतोस ना, आता तुला तुझं भविष्य बदलून दाखवतो.
मामाजी मामाजी मामाजी, घ्या, ठीक आहे, पाणी घ्या. मामाजी
बाब्या,
तुम्हाला धरून दाब्या इथं काय ना मामाजी.
बाब्या, या गिलासात नाही नाही, तुझं भविष्य दिसत आहे.
हा मामाजी, तुम्ही डुबून मरणार आहे का? हा मामाजी,
जय काली कलकत्ते वाली, तेरा वचन न जाए खाली, बता दे इसका भविष्य महाकाली. बाब्या, अरे या गिलासात लाल रंग दिसत आहे.
मामाजी, हा लाल रंग तुमच्या थोबाडा लावून देऊ का?
हा नाही, लाल रंग म्हणजे रक्ताचा आणि सातचा आकडा दिसत आहे बाब्या.
हा म्हणजे धनलाभ निश्चित.
हा हा,
आता जातो मामाजी, एक नंबर आकडा लावतो.
तो सट्ट्याचा आकडा नाही का?
मग
सातचा आकडा म्हणजे सात दिवसाच्या आत तुला कुणाचा तरी खून करावा लागेल, त्याशिवाय तुला धनलाभ होणं शक्य नाही.
खून म्हणजे धनलाभ निश्चित ना. काय मामाजी, फक्त खूनच करायचा आहे ना, त्यात काय मोठी गोष्ट आहे. मी आत्ता जातो आणि एखाद्याचा खून.
हा, का बरं हवा निघाली का रे तुझी?
मामाजी खून?
हा,
अहो मी साधा मच्छर किंवा खटमल याच्यापेक्षा मोठा प्राणी नाही मारला हो, तुम्ही म्हणता खून?
हे बघ, तुला कुणाचा तरी खून करावा लागेल, त्याशिवाय तुला धनलाभ होणे शक्य नाही.
असं म्हणता?
हा,
थांबा,
हे काय करतो आहे?
माझं मन घट्ट करतोय.
तर मग पटकन कर.
मामाजी तुम्ही खूनच म्हणता ना, मग आत्ता जातो आणि एखाद्या कोंबड्याचाच खून करून टाकतो.
हा, अरे एका कोंबड्याचा नाही, एखाद्या माणसाचा खून करावा लागेल तरच तुला धनलाभ होईल.
असं म्हणता?
हा,
साला आयता बबिताचा बापच घरी आलेला आहे, याचाच खून करून टाकतो.
मला मारण्याचा तर विचार करीत नाहीस ना? हा
नाही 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 मामाजी, अहो मी तुमचा खून कसा करीन?
हा, माझा खून नाही करायचा.
मामाजीला भविष्य चांगलं कळतं, गोड गोड बोलायला मारूनच टाकतो.
काय बोलला?
काही नाही काही नाही मामाजी, तुम्ही इथंच थांबा, मी तुमच्यासाठी मारबत घेऊन येतो.
मला का बडग्या समजलास का रे?
अरे सरबत, थंडगार सरबत घेऊन.
हा, शरबत घेऊन ये.
थांबा, तुम्ही जाऊ नका, जाऊ नका.
नाही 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 नाही.
याला सांगितलं खरं की माणसाचा खून करायचा, म्हणजे हा नक्कीच एखाद्या माणसाचा खून करेल आणि मग याला पोलिसांच्या ताब्यात देईल आणि मग माझ्या पोरीचा पिछा सुटेल. पण नाही श्रीहरी, हा तिकडून येईल आणि चाकून देईन कुचकून. त्याच्या आधी आपण इथून गेलं पाहिजे पुचकून. श्रीहरी, तुझी तब्येत नाही बरी, तुझ्या आपल्या घरी.
बाबाजा, अरे सोडून काय समज तो? अरे सोडून बाबाच्या रे यार. मी आता कुणाचा खून करू? चांगला खून करायचा चान्स आला होता. अरे वा, आयता माझा बापच घरी येत आहे. साला याचाच खून करून टाकतो. <laughs> म्हणजे पैसाच पैसा, गाडीच गाडी, बंगला आणि मी माझी बबिता. येस.
गाढवा, अरे नुसते स्वप्नात बघत बसशील का काही काम धंदा किंवा नोकरी करशील? अरे आता बाबा मी मी म्हातारा तुला कुठं पोचणार आहे?
बाबा, हा आता या म्हातारपणात मी तुमची सुटका करणार आहे, तुमचा खून करून. <laughs>
पुन्हा गेला स्वप्नात. अरे नालायका, काहीतरी काम धंदे बघ. काय करावं या पोराचं मला. हा. अरे हे काय, हे काय लावून ठेवलंय? इथले माझे देवाचे फोटो कुठे गेले?
बाबा, तुमचे जे देवांचे फोटो आता इतिहासात जमा झालेले आहे. हे माझे देव आहे, शाहरुख खान, सलमान खान, हे माझे देव आहे.
अरे नालायका, या या तुझ्या शाहरुख खानच्या जागेवर माझे राम आणि सीता होते. या या सलमान खानच्या जागेवर माझे माझे हनुमानजी होते. ते मोर तुला एवढं घाबरायला काय झालं?
काही नाही, आपलं ऍक्शन ऍक्शन करतो, ऍक्शन.
हात का लपवतोयस? आधी तुझ्या हातात काय ते दाखव.
अगरबत्ती, अगरबत्ती, अगरबत्ती.
चाकू! अरे बाप,
आता कुठं टाकू?
तू नालायका. अरे बाब्या, बाब्या माझ्या पोरा, तुझ्या नाकात बैलाचा दोरा. अरे पोरा, या चाकूच्या नादी लागून का आपलं जीवन बर्बाद करतोयस?
नाही बाबा, तुम्ही एकदा मला चार शिवाय द्या, पण माझ्या देवांना तुम्ही काही म्हणू नका बाबा.
असा? अरे तुला चार नाही, दहा नाही, पन्नास शिवाय देईन, शंभर देईन. नालायक, हलकट, पाजी, बेशरम, याच्यावर काहीच नाही. काहीतरी काम धंदे बघली का?
साला चांगला मारायचा चान्स आला होता, पण बुड्ढ्यानं आपलं तोंडच फिरून टाकलं. ठीक आहे, मी आता आतमध्ये जातो ना, फुलच करून टाकतो.
अरे बाप रे बाप, अरे देवा,
अरे देवा, अरे कंबरच तोडलं भाडच त्यानं माझं रे. अरे अरे एवढा मोठा घोड्यासारखा झाला पण कवडीची अक्कल नाही ऐकली का?
बाबा तुम्ही मला एक तर घोडा म्हणा नाही तर गाढव म्हणा, पण असे दोनदा नाव देऊन माझं इम्प्रेशन डाऊन करू नका.
असं बराबर बाब्या, म्हणजे इम्प्रेशन डाऊन होत. हा, आत्ताच्या आत्ता तुझ्या मामाच्या गावाला जातो आणि तुझ्या नोकरीचीच व्यवस्था करून येतो.
जाने मेरा जन्म ये नौकरी के लिए नहीं हुआ है, सिर्फ एक्टिंग के लिए, समझे जाने.
बराबर है बाब्या, बराबर है. तेरा जन्म नौकरी के लिए नहीं हुआ है, तेरा जन्म कब बचत होने के लिए हुआ है.
अरे अरे यार, चांगला मारण्याचा पुन्हा चान्स आला होता, पण या बुड्ढ्यानं आपलं तोंडच फिरून टाकलं. अरे बाबा, माझा चाकू कुठे गेला? अरे बाबा, तुला माझ्या भविष्याची काही चिंता आहे का नाही? सरळ जाऊन या पोटात का नाही घुसला?
बाबू, ए बाबू,
हो? अरे वा, आला माझा टाइमपास, आली माझी बबिता. एक काम करतो, हिचाच खून करून टाकतो. नाही नाही रे बाबा, नाही नाही नाही, मला मामाजीने सांगितलंय की एखाद्या पुरुषाचा खून करावा लागेल, ही तर स्त्री आहे. नाही रे बाबा.
बाबू, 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 तुझं माझ्यावर प्रेम आहे की नाही?
हा, अगं पण माझी गोष्ट ऐकू.
हे बघ, पण बिन काय नाही, अगोदर माझ्या प्रश्नाचं उत्तर दे की तुझं माझ्यावर प्रेम आहे की नाही?
अगं अगं माझं तुझ्यावर प्रेम आहे, पण तुला माहित आहे मी कुठल्या विचारात आहे ते?
माहिती आहे, माहिती आहे, नाही तर काय?
तुला माहित आहे? तुला माहित आहे?
अरे माहिती आहे ना.
बापरे, पुरी खानदान नंतर मी वाटते बास.
अरे तू हाच विचार करतोस ना, मी या गावच्या सावकारची मुलगी आणि तू एका साधारण व्यक्तीचा मुलगा, या प्रेमाला विरोध तर होणारच.
अगं
पण मी सांगते ना बाबू, माझ्या भावाने व वडिलाने जरी विरोध केला ना तरी मी लग्न मात्र तुझ्याशीच करेन. हे मग बोला, आपण लग्न कधी करू?
अगं हो पण अगं पण एवढ्या लवकर तुला माहित आहे मी अजून तर सेटल नाही. तू माझी गोष्ट तर ऐकून घे बबिता, बबिता, मग माझी माझी गोष्ट.
काय?
ए बबिता, ए हा बबिता,
हे बघ, मला किती घराण्यातल्या मागण्या आल्यात, फक्त तुझ्यासाठी नाकारते मी.
अगं पण बबिता नाही, बबिता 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 एक बबिता, ए बाबा, ए बबिता, हाय हाय बबिता, किती मस्त अशी तुरु तुरु चालते तू तर.
नाही, आणि लग्न जाऊ दे.
हाय वा बबिता. अरे हिची चाल तुरु तुरु, हिची चाल तुरु तुरु, उडते केस भुरु भुरु, डाव्या डोळ्यावर वट ढळली, कशी मावळत्या उन्हा केवळाच्या बना नागिन सळसळली. हिची चाल तुरु तुरु, उडते केस भुरु भुरु, डाव्या डोळ्यावर वट ढळली, जशी मावळत्या उन्हा केवळाच्या बना नागिन सळसळली.
तिथं कुणी आसपास ना, डोळ्यांच्या कोनात हासना, तू जरा माझ्याशी बोल ना, होटांची मोहर खोल ना, तू लग बग जाता माग वळून पाहता, वाट पावलात हळसली. जशी मावळत्या उन्हात केवड्याच्या मनात नागिन सळसळली. उगाच भुवया ताणून, उगाच रुसवानून, पदर दाखवून हातान, होट जरा दाबीशी दातान, हा राग जीव गेला खोटा खोटाच बहाना, आता याची मला खूण कळली. जशी मावळत्या उन्हात केवड्याच्या मनात नागिन सळसळली. तिची चाल तुरु तुरु उडते केस तुरु, डाव्या डोळ्यावर वाट धरली. मावळत्या उन्हात केवड्याच्या मनात नागिन सळसळली. जशी नागिन सरसरली, जशी नागिन सरसरली. अरे हो हो, मला एक- हा बोल ना.
वा, हा काय?
अरे हो, तुला सांगत आहेस ना की तुझे वडील इथे आलेले होते, त्यांना ज्योतिष विद्या खूप चांगली येते.
हा कशाला? काय ज्योतिषी विद्या?
हो हो
अरे नक्कीच तुला बनवलं असेल त्यांनी.
हा
अरे त्यांना पैसा कमवल्याशिवाय कोणती दुसरी विद्या येत नाही.
हा
नक्कीच तुला माझ्यापासून दूर करण्यासाठी सगळं काही केलं असेल.
हा हा कुठलं
ते जाऊ दे, आपण एक काम करू, आपण हे गाव सोडून कुठेतरी दूर चालले जाऊ. हो, आपण असंच करायचं.
असं? अरे हट, म्हणजे तू तुझ्या वडिलांना धोका द्यायचा आणि मी माझ्या वडिलांना धोका द्यायचा?
का नाही करायचं?
नाही नाही, मी काय म्हणतो, आपण त्यांच्या सहमतीने लग्न करायचं.
हो, हे या जन्मी शक्य नाही ते, समजलं
हो, मग ठीक आहे, मी पुढच्या जन्माची वाट पाहिजे.
काय? तो पण मी अशीच फक्त तुझ्यासाठी.
अगं माझी गोष्ट तर तू ऐकून घे. तुला माहिती आहे मी अजून तर सेटल नाही, पण ज्या दिवशी मी सेटल होईन ना आणि ज्या दिवशी मी सुपरस्टार होईन ना तेव्हा तुझ्या घरी येईन आणि तुझ्या बापासमोर तुला घेऊन जाईन. अगं मी डायरेक्टर आहे, अगं मी हिरो आहे, मग अगं सुपरस्टार आहे.
तू डायरेक्टर आहे, तू हिरो आहे, तू सुपरस्टार आहे. हो मला माहिती आहे.
मग हा ए तुला पिक्चर मध्ये काम करायचं का?
मी काय म्हणते, मला एखादा रोल दे ना तुझ्या पिक्चरमध्ये.
एक काम कर, एक काम कर, माझा एक पिक्चर येत आहे, त्याचं नाव आहे मुर्दे की जान खतरे में.
हो, कुठला?
तर त्याच्यामध्ये मी तुला भूतींचा रोल देईल.
काय
नाही नाही हिरोईनचा रोल देईल. पण कसं आहे ना, तुला एक छोटासा इथे ऑडिशन द्यावं लागेल, तेव्हाच मी तुला सिलेक्ट करेन.
ऑडिशन? तेव्हा मग मी हिरोईन होईल ना?
येस, माझ्या पिक्चरचे तुला काही डायलॉग म्हणावं लागेल.
होय.
आता मी म्हणता तू नीट ऐक आणि मी ऍक्शन म्हणेल तसं करायचं. ओके,
बर,
ऐक. अर्जुना, उचलतो बाण आणि फोडता पोपटाचा डोळा, तर तू कशी फोडशील बोल. हा ओके, ऍक्शन.
ऍक्शन.
अगं माझी मग ऍक्शन इथं नाही, मी ऍक्शन म्हणा तू डायलॉग म्हणणार.
हा
Okay action.
अर्जुना, उचल तो डोळा आणि फोड त्या पोपटाचा बाण.
हा अगं त्या वाक्याची कशाला ऐसी तैसी करते?
काय मी बरं
अगं तसं नाही आहे. अर्जुना उचलतो बाण फोड त्या पोपटाचा डोळा. ऍक्शन.
करायचंय आधी सांग ना.
येस, घे ना.
हा घेतला बाण आणि हा फोडला
हा ए माझा डोळा नाही, त्या पोपटाचा डोळा फोड. चल घे ऍक्शन. येस, फोड फोड लवकर.
फोडते.
Yes yes.
ए बाबू मेला, बाबू मेला, आता मी हिरोईन झाले. बाबू मेला,
ए बाई, मी इथं जिवंत आहे, मी मेलू नाही.
पोपट मेला.
हा वा वा, येस, काय सुंदर ऍक्टिंग करते तुझं.
आता तर मी हिरोईन झाले ना. हा आता आपण लग्न करू ना, आपण लग्न करू ना.
तुला मी नक्की घेईल, तुला नक्की मी रोल देणार. हा लग्न करायचंच आपल्याला, आपण आता. अच्छा मी काय म्हणतो, तुझे वडील इथे आले होते, बापरे.
हा
हा
आपण लग्न करू, आधी आपलं लग्न करू.
ए बबिता, इथं काय आलीस तू? इथं काय आलीस?
का का म्हणजे माझं बाबूवर प्रेम आहे.
एक कानाखाली देईन की नाही? खबरदार जर माझ्या बहिणीला बैकवण्याचा प्रयत्न केला तर साल्या गाडवार बसून पूर्ण गावात धिंड काढीन तुझी.
दादा, हे घर बाबूच आहे आणि त्याच्याच घरात येऊन त्याला नाही नाही ते बोलशील, मी सहन करणार नाही.
तुला तर घरी गेल्यावर बघतो, आधी आता सोक्ष मोक्ष तुला.
बस
चाल चाल,
नाही ना
बस, आयती शिकार माझ्या घरी आलेली आहे. साला याचाच खून करून टाकतो. ए राकेश, तू माझ्या घरी तू मला धमकी देतोस? हे बघ, तू जर आत्ताच्या आता इथून नाही गेला तर काय करी काय करी मी इथून चालणार आहे.
काय करशील बे तू? काय करशील बे? काय करशील? साल्या तुला जाऊ देईन तेव्हा ना.
बस राकेश बस, अब तूने शेर को ललकारा है, शेर, इस शेर को. अबे चूहे, तू तो मेरे हाथ से मर.
अरे दादा कशाला बोलतोस त्याला?
साला हरामखोर, चुहा म्हणतो साला.
ए, राकेश <laughs> गेला, मेला आता राकेश मेला, तुझा भाऊ मेला. ए बबिता, तू एक काम कर, तू घरी जा आणि याच्या मैतीची व्यवस्था कर. हा उंदीर मला का मारणार ग? आणि या उंदराची भय तू सुसुद्री.
अरे कशाला मारतो त्याला? भैया भैया, छोड़ दो ना मेरे बाबू को, मैं तुम्हारे पाया पड़ते, ऐसा अत्याचार हम नको करू दादा.
बाप्पा सीधा हिंदीवरच आलीस ना, कशाला तर हिंदीची चिंदी करून आलीस? ढावळ्याजवळ पवळ्या गेला, वान नाही पण गुण लागला. खबरदार जर पुन्हा याच्या घरी आलीस तर मारून टाकेन साल्या बाबूला. चल घरी चल.
ए राक्या, अरे बस बस बस, अब कोई बीच में नहीं आएगा मेरे, अब कोई बीच में नहीं आएगा, जो भी आएगा वो खत्म हो जाएगा. ए राकेश तू तो
कशाला मारतोस त्याला? अरे सोड रे, अरे कुठं नाही ना, अरे मी किती आलो, कशाला मारतोस रे?
हरामखोर बीच में नहीं आएगा. खबरदार जर पुन्हा याच्या घरी आलीस तर साल्या माझ्या बहिणीमुळे वाचलास, मारून टाकेन.
नको.
चाल घरी, चल चाल घरी.
अरे घाबरला का रे? घाबरला का? साला मी जेवण नाही केलं म्हणून का रे? उपाशी पोटी माणसाला मारते का रे? पण नाही सोडणार मी, एक नाही खून करेल. अरे ओ कालिया, अब तेरा क्या होगा रे? सरदार सरदार सरदार, मैंने आपका नमक खाया है. नमक खाया है, अब शक्कर खा. बस मामा जी ने मुझे बताया था कि सात दिन के अंदर एक खून, एक खून, हाँ, खून. बहुत नाइंसाफी, एक खून करने के लिए. अरे माझा चाकू कुठे गेला रे? अरे बाबा, तुला माझ्या भविष्याची काही चिंता आहे का नाही? सरळ जाऊ तुझ्या पोटात का नाही घुसला? बस एक खून और सात दिन. हे सामा, हा निकाल, हा निकाल, हा तू, हा.